नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज पंचवीस ऑगस्ट आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न घेऊन येत असतो. मित्रांनो, आज थोडंसं लेट झालेलं आहे मित्रांनो, त्याबद्दल क्षमस्व मित्रांनो. ठीक आहे, आपण जर नवीन असेल चॅनल नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, ओके मित्रांनो, चालू करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिले महिलांसाठीचे स्वच्छ स्ट्रीट फूड हब कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे? तर मित्र हो, पाहायला गेलं तर ते Mumbai त सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, डिटेल पाहूया. उद्घाटक केंद्रीय मंत्री पियुष गोयल होते. सतरा ऑगस्ट रोजी उद्घाटन केलं Mumbai त कांदिवलीमध्ये. हे देशातील पहिले असे फूड हब आहे जे महिला आधारित आहे. हे हब महिला बचत गटाद्वारे सेल्फ हेल्प ग्रुप्स है ना चालू जाते. उद्दिष्ट ईट राईट इंडिया चळवळीचा एक भाग म्हणून अन्न सुरक्षा, महिला सक्षमीकरण, शाश्वत उद्योजकाला प्रोत्साहन देणे हा हबचा मुख्य उद्दिष्ट आहे. प्रशिक्षण या हबमध्ये काम करणाऱ्या महिलांना फोस्टॅक अन्न सुरक्षा प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र अंतर्गत स्वच्छता, सुरक्षा, व्यवसाय चालवण्याचे प्रशिक्षण दिले गेले आहे. ठीक आहे, ओके. पुढे दुसरा प्रश्न, भारतात पहिली E S G E S G पर्यावरण, सामाजिक आणि प्रशासन प्रयोगशाळा कुठे सुरू करण्यात आली आहे? मित्र हो, जर पाहायला गेलं ती सुद्धा Mumbai त सुरू करण्यात आलेली आहे. त्याचे उद्घाटन तात मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहे. या लॅबचा उद्देश विद्यार्थ्यांना आणि व्यावसायिक ई एस जी तत्वे शिकवणे असून हवामान बदल, ए I, quantum कॉम्प्युटिंगद्वारे शाश्वत विकास साधणे हे त्याचे लक्ष ठेवण्यात आलेले आहे. ठीक आहे, आपल्याला माहीत असावं मित्रांनो उत्तर काय आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, भारतीय रेल्वेने देशातील सर्वात लांब एलिव्हेटेड ग्रेड सेपरेट ब्रिज कुठे सुरू केला आहे? सेपरेटर ब्रिज कुठे सुरू केला आहे असा आपल्या प्रश्न विचारलेला मित्रांनो. तर कटनी मध्य प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. कटनी मध्य प्रदेश येथे तेहतीस पॉईंट दोन किलोमीटर लांबीचा भारतातील सर्वात मोठा आणि आशियातील सर्वात मोठा एलिव्हेटेड ग्रेड सेपरेटर ब्रिज सुरू करण्यात आला. अंदाजे खर्च बाराशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्च आला असून हे पूल सहाशे शहात्तर खांबांवर उभारण्यात आला आहे. त्यामुळे मालगाड्यांच्या वाहतुकीतील अडथळे कमी होऊन गाड्या वेळेवर धावतील असं सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आपण चौथा प्रश्न पाहतोय. एकशे तिसावे घटनादुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस कोणत्या कोणा कोणाच्याद्वारे मांडण्यात आले आहे? तर अमित शहा यांच्याद्वारे मांडण्यात आलेले आहे. केंद्रीय गृहमंत्री शहा वीस ऑगस्ट रोजी लोकसभेत हे विधेयक मांडले. घटनेतील एकशे तिसावे दुरुस्ती विधेयक आहे. विधेयक मुख्यत्वे राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिपदावरील अधिकारांच्या स्पष्टतेसाठी आणले आहे. काही घटनात्मक तरतुदीमध्ये सुधारणा करून तर सत्तेचे संतुलन राखण्याचा प्रयत्न केला गेला आहे. राज्यपालांच्या निर्णय प्रक्रियेला अधिक जबाबदारी, पारदर्शकता येईल. यामुळे केंद्र राज्य संबंध अधिक सुयोग्य होतील. एकशे तिसावी घटना दुरुस्ती माहीत असावा आपल्याला. पुढे पाचवा, उत्तर प्रदेशातील जलालाबाद शहराचे नामांतरण काय करण्यात आलेले आहे? तर लक्षात ठेवा, पशुपतीनगर करण्यात आलेले आहे. ठीक आहे. हा निर्णय धार्मिक, सांस्कृतिक परंपरा आणि स्थानिक मागणी लक्षात घेऊन घेण्यात आला. योगी आदित्यनाथ सरकारने मागील काही वर्षात प्रयागराज, फैजाबाद, मुघलसराय यासारख्या शहरांचे नामांतरण केले आहे. नवीन नाव शैव परंपरेशी निगडीत आहे. या नामांतरामुळे स्थानिक नागरिकांचा अभिमान आणि धार्मिक भावनांना प्रोत्साहन मिळणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. सहावा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एन एच आयने कोणती नवीन सुविधा सुरू केली आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे याचा फास्टॅग वार्षिक पास सुरू करण्यात आलेला आहे. सातवा प्रश्न, फॉक्सकॉनने कोणत्या शहरात आयफोन सेव्हन्टीनचे उत्पादन सुरू केले आहे? तर ते बंगळुरूमध्ये सुरू केलेले आहे. फॉक्सकॉन कंपनीने बंगळुरू, कर्नाटक येथे सतराचे आयफोन उत्पादन सुरू केले. ॲपलची मोठी गुंतवणूक भारतात झाली आहे. याआधी आयफोनचे उत्पादन प्रामुख्याने चीनमध्ये होत होते. आता भारत उत्पादनात झाल्याने मेक इन इंडिया मोहिमेला चालना मिळाली आहे. या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल. भारताची इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग हब बनण्याची क्षमता सुद्धा वाढू शकते. ठीक आहे. आठवा प्रश्न, रशियाने दोन हजार छत्तीस पर्यंत वेनेरा डी मोहीम कोणत्या ग्रहावर पाठवण्याची घोषणा केली आहे? मित्रो, तशी शुक्र ग्रहावर पाठवण्याची घोषणा केलेली आहे. रशियाच्या रोस्कोस्मॉस स्पेस एजन्सीने वेनेरा डी मोहिमेची घोषणा केली आहे. ही मोहीम शुक्र ग्रहावर दोन हजार छत्तीस पर्यंत पाठवली जाणार आहे. उद्दिष्ट शुक्र ग्रहाचे वातावरण, पृष्ठभाग, जीवनाशी जीवनाची शक्यता तपासणे. ही मोहीम अंतराळ संशोधन रशियासाठी मोठा टप्पा ठरणार आहे. वेनेरा मालिकेच्या मोहिमा रशियाने यापूर्वी यशस्वीपणे केल्या आहे. ठीक आहे. नववा प्रश्न मित्र हो, नुकत्याच झालेल्या सायपन इंटरनॅशनल पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? तान्या हेमंत यांनी जिंकलेला आहे. भारतीय महिला बॅडमिंटनपटू तान्या हेमंत विजेती ठरली. ही स्पर्धा उत्तर मरियाना बेटामध्ये आयोजित केली होती. तान्या हेमंतने आंतरराष्ट्रीय स्तरावर पहिला मोठा किताब पटकावला. या विजयामुळे भारतीय बॅडमिंटनला नवे यश मिळाले आहे. तिच्या कामगिरीमुळे युवा खेळाडूंना प्रेरणा मिळणार आहे. दहावा प्रश्न, पहिला global e sports world cup कोणी जिंकला? मित्र हो, आपल्याला प्रश्न विचारलाय तर मॅग्नस कार्लसनने जिंकलेला आहे. मॅग्नस कार्लसन नॉर्वेचा बुद्धिबळपटू आहे. त्यांनी global e sports world cup जिंकला. हा ई स्पोर्ट्स स्पर्धेचा जागतिक स्तरावर मोठा प्रारंभ आहे. बुद्धिबळ ऑनलाईन स्वरूपात खेळवले गेले. कार्ल कार्लसनच्या सातत्यपूर्ण खेळीमुळे त्याला हा किताब मिळाला आहे. मित्र हो, लक्षात असू दे, आपण सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण सुरू करतोय पुढचे प्रश्न अकरावा.
विश्व तिरं युवा तिरंदाजी चॅम्पियनशिप पंचवीस कुठे होणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर विनिपेग कॅनडामध्ये होणार आहे, विनिपेग कॅनडा. बारावा, भारताने ऑगस्ट पंचवीसमध्ये कोणत्या ठिकाणून अग्नि पाच क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली? तर चांदीपूर ओडिशामधून केलेली आहे. तेरावा, आंतरराष्ट्रीय दहशतवाद पीडित दिवस कधी साजरा केला जातो? तर तो एकवीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. चौदावा, ऑगस्ट पंचवीसमध्ये डब्ल्यू एच ओने भारताच्या कोणत्या शेजारी देशाला रुबेला मुक्त घोषित केले आहे? तर तो नेपाळ देशाने सांगितलेला आहे, मुक्त केलेला आहे डब्ल्यू एच ओने. सोळा प्रश्न, श्रमश्री योजना स्थलांतरित कामगारांसाठी कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? स्थलांतरित कामगारांसाठी कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर पश्चिम बंगालने सुरू केलेली आहे. सोळावा, P F A player of the year award तीन वेळा जिंकणारा पहिला खेळाडू कोण ठरला? तर लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्त्वाचा, तीन वेळा जिंकणारा तर मोहम्मद सलाह ठरलेला आहे. पुढे नेक्स्ट सतरावा, केंद्र सरकारने भारतीय वायुसेनेसाठी किती L C A Mark A one fighter jets खरेदीस मान्यता दिली आहे? तो टोटल सत्त्याण्णव लक्षात ठेवा. अठरावा, इंडियाज फर्स्ट है ना Renditions Young Bengal and the British Empire हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर रोनशिका चौधरी यांनी लिहिलेले आहे. ठीक आहे. एकोणीसवा, उत्तर प्रदेशातील पहिले व भारतातील दुसरे ग्रीन हायड्रोजन प्लांट कुठे सुरू झाले आहे? तर ते गोरखपूरमध्ये सुरू झालेले आहे. विसावा प्रश्न मित्र हो, बाग बावीस ऑगस्ट पंचवीस रोजी पी एम नरेंद्र मोदीने ओंटा सिम सिमरिया पूल प्रकल्प कुठे उद्घाटन केलेला आहे? तर लक्षात ठेवा, गया बिहार येथे उद्घाटन केलेले आहे. आणि आजचा खूप महत्त्वाचा प्रश्न, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये लोकसभा कार्यवाहीसाठी नव्याने समावेश झालेल्या भाषा कोणत्या? आजचा प्रश्न आहे मित्रांनो, खूप महत्त्वाचा आहे. पहिला ऑप्शन आहे काश्मीरी कोकणी संथाळी, दुसरा ओडिया मराठी भोजपुरी, तिसरा मैथिली राजस्थानी पंजाबी, चौथा आसामी बोडो मणिपुरी. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.